हर दिल में बसती रहो, बुद्ध धम्म के गुलशन की मैं वो हरियाली हूँ।
संविधान कराओके ग्रुपतर्फे बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2586व्या जयंतीनिमित्त बुद्ध भीमगीत आणि शिवाजी महाराज यांच्या गीतांच्या स्वरूपात काल दिनांक 23 मे रोजी नोट प्रेस, जिमखाना, नाशिक रोड येथे मानवंदना देण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक प्रशांत दिवे, उद्योजक मोहन डांगडे, हेमंत गायकवाड, डॉक्टर GT report आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दिवे म्हणाले की महापुरुषांचे विचार देशाला तारू शकतात. महापुरुषांचे विचार प्रेरणा व ऊर्जा देतात. कार्यक्रमाचे आयोजक राजन गायकवाड म्हणाले, संगीत आपल्या आयुष्याला ऊर्जा देतेच व दैनंदिन जीवनात असणारा ताणतणाव कमी होण्यासही मदत होते. याच उद्देशाने आम्ही संविधान कराओके ग्रुपची निर्मिती केली असून भविष्यात नवनवीन कलाकारांना त्यात संधी देण्याचा आम्ही प्रयत्न करू. प्रथम नमो गौतमा चांदण्याची छाया, माझ्या भीमाची पुण्याई, दोनच राजे इथे गाजले, चरण बुद्धाला आली, संविधानाचे पुस्तक अशा विविध बुद्ध भीम गीतांनी रंगत आली.
हर दिल में बसती रहो, बुद्ध धम्म के गुलशन की मैं वो हरियाली हूँ.
शिल्पा पगारे, रुपाली तायडे, वनिता आहेर, मीता सूचक, प्रभाकर जाधव, विठ्ठल श्रीवंत, सुनंदा सूर्यवंशी, रतन गायकवाड, प्रशांत पगारे आदी गायक कलाकारांनी गीत सादर केले. सूत्रसंचालन प्रदीप दाणी यांनी केले तर आभार मीना गांगुर्डे यांनी मानले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, नाशिक रोड.